सकाळी इतकं आम्हाला मस्त वातावरण कुठेही मिळालं नाही. पहिल्या पानावरचे फोटोसकटची बातमी मला जरा उत्सुकतेने पाहायची होती. मजा आली. अशाने खूप जुन्या मंडळींना काय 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 त्यांच्या आठवणी जाग्या होतील.
मंडळी, सुप्रसिद्ध मुलाखतकार सुधीर गाडगीळ आहेत आपल्यासोबत आणि ते देखील सकाळ दैनिकाच्या 93व्या वर्धापन दिनाच्या स्नेह मेळाव्यात सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्याकडूनही त्यांच्या भावना जाणून घेऊयात. सर नमस्कार. आणि तुम्ही आवर्जून सकाळच्या प्रत्येक कार्यक्रमात हजर असताच आणि तुमच्यासाठी 93वा स्नेह मेळावा हा वर्धापन दिन आणि ही फार तुमच्यासाठी आनंदाची क्षण आहे.
नमस्कार. अरे आनंदाची, त्याचं कारण माझं पहिली पहिली नोकरी सकाळमधली आहे.
अगदीच.
सन 1968 कॉलेज करत असताना, म्हणजे 52 वर्ष मी झाली मला सकाळमध्ये हे करून.
हो.
आणि माझी मुलाखत सकाळमध्ये येत असताना घेतली होती नानासाहेब परुळेकरांनी स्वतः.
हो.
टाय बी लावून ते आले होते आणि आम्हाला ताणच आला होता एकदम, त्यांना काय बोलायचं, पण मजा आली.
हो. हो.
पण सकाळी इतकं आम्हाला मस्त वातावरण कुठेही मिळालं नाही.
नक्की.
टॉप.
पण आजचं खरं तर विविध आकर्षण म्हणजे अगदी 1932 पासूनचे जे मुखपृष्ठ आहे या दैनिकाचं ते आत्तापर्यंतचं आजच्या दैनिकाचं मुखपृष्ठ याचे प्रदर्शन आहे. परत विविध व्यंगचित्रांचं प्रदर्शन आहे आणि हे सगळं बघणं महत्त्वाचं आहे, कारण सातत्याने एक वाचक वर्ग जो आहे तो सकाळसोबत जोडला गेलेला आहे.
तुम्ही हे म्हणण्यापूर्वी आणि तुम्ही बोलण्यापूर्वी आधी मी सर्व ती दैनिकाची हे पाहून आलो आणि व्यंगचित्रही पाहून आलो, कारण ते माझ्या जास्त उत्सुकतेचा विषय होता.
हो. हां.
विशेषतः जक्कल सुतार कव्हर मी केलं होतं, त्यामुळे त्याचे पहिल्या पानावरचे फोटोसकटची बातमी मला जरा उत्सुकतेने पाहायची होती. मजा आली. अशाने खूप जुन्या मंडळींना काय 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 त्यांच्या आठवणी जाग्या होतील.
अगदीच, नक्कीच. आणि तुम्ही देखील इथे उपस्थित आहात, तुम्ही देखील या सगळ्या गोष्टीचा आस्वाद, कारण सकाळचं एक कुटुंबच आहात तुम्ही आणि त्यामुळे
100%, 100%, 100%.
खूप खूप धन्यवाद बोलण्यासाठी. Thank you, thank you sir.
धन्यवाद, धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.